एक वाटी काळे उडीद घ्यायचे. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामध्ये त्याच वाटीने पाव वाटी राजमा घालायचा. पुन्हा स्वच्छ धुवून पाणी घालून 7 ते 8 तास भिजत ठेवायचं. वरचं पाणी काढून नितळत ठेवायचं. पुन्हा स्वच्छ धुवून घ्यायचं. कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवून त्यामध्ये भिजवलेले उडीद आणि राजमा घालायचा. चवीनुसार मीठ, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा तेल घालायचं. झाकण ठेवून 4 शिट्ट्या करायच्या. आता कढईत 4 चमचे तूप घालायचं. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालायची. टमॅटोची पेस्ट घालायची. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. 1 चमचा साधी मिरची पावडर घालायची. आता यामध्ये शिजवून घेतलेला राजमा आणि उडीद घालायचं. गरजेनुसार पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं. बटर घालायचं. कसुरी मेथी घालायची. वरून फ्रेश क्रीम घालायची. तयार झाली आहे मस्त टेस्टी हॉटेल स्टाईल दाल मखनी.